मविआचा मेळावा पार पडतोय, त्यात sharadpawar बोलत होते. तुर्तास वळूयात पुढच्या बातम्यांकडे. अजित पवारांच्या कार्यक्रमात मात्र एका तरुणानं दाखवलेल्या पोस्टरची, फ्लेक्सची सध्या चर्चा रंगती आहे. भर कार्यक्रमात अजितदादा परत राष्ट्रवादीत या अशा आशयाचं भावनिक फ्लेक्स या तरुणानं अजित पवारांना दाखवलं.
अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली.
विक्रम बोडके असं या तरुणाचं नाव असून तो राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा माजी उपाध्यक्ष आहे. यावेळी पोलिसांनी त्याला तत्काळ पकडलं आणि त्याच्या हातनं फ्लेक्स काढून खेचून घेतलं.
एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब. तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब. तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या.
अजितदादांना मी भावनिक साथ घातलेली आहे की दादा या ना पुन्हा आपल्या राष्ट्रवादीमध्ये. याचं कारण हेच आहे की आज 25 वर्षे आले maharashtra आणि pune जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंझावात चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादांमुळेच आहे आणि हा विकासाचा झंझावात असाच अखंडपणे राहिला पाहिजे. त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आले पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे.